नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. पोरं बोलत आहेत ते आवाज येते बघा पोरांचा, मोबाईल बघत बसलेत तर. बघा आज कसं ऊन पडले, राहिले उभा, चांगलं ऊन पडले बघा. आता लई जास्तच ऊन पडले आणि गरमी पण खूप होईल. बघा मला अशी पायपुसणी बनवता येते, घरीच बनवली मी, अशी बनवली बघा किती मोठी आहे. लई दिवस टिकते, तर साड्यांपासून बनवलेली आहे, खूप दिवस टिकतात त्या, खराब होत नाहीत काही नाही, खूप चांगले राहतात. हे बघा, हे म्हणले आज शेंगा आणलेले आहेत तर घरीच शेंगदाणे फोडा म्हणले, विकत आणूस तर लय मोठ्या शेंगा आहेत हा, घरी शेंगा फोडा म्हणल्यात. एवढ्या फोडल्या, थोड्या थोड्या करून फोडात म्हणलं. आज आहे पुत्रदा एकादशी, एकादशीच्या आधी सर्वांना शुभेच्छा. पुत्रदा एकादशी आज फराळाला केळी खाल्ली, पेंड खजूर आणली होती ती खाल्ली. आता आमच्या दिदूबाईने बनवली दसमी, फराळ करायची. या तुम्ही सगळेजण फराळ करायला. चला आता आपण फराळ करू. अयो भाजी सांडली, तसं गुरगुर करू नका, धरा हे गपचिप दसमीन ते खा, धर ग खाती ते. त्यांना बटाट्याची भाजी, भगरीची दसमी दिली. बघा कशी खाती, तोंड पुशी ती. तिखट लागते का भाजी राधा? तिखट आहे ग महिला, मला तिखट लागते. बटाटा बटाटा खा. या म्हणा सगळ्याला फराळ करायला या म्हणा. लय भांडणे ते बघा कशी रुसती, कशी गुरु गुर करती. सगळा भात दिलेला सांडलाय सगळ्या पिंजऱ्यात. किती बारे आवराव दिवसभर लहान लेकराच्या वरच चालू असते ह्यांचं. दोन लेकरं सांभाळून निघते ना आमच्या इथं, पण हे राधा काना एवढा राडा करते तर. अहो पंख कशाला लावला? माझा व्हिडिओ चालू आहे ना, आवाज येते घडा घडा. या मैत्रिणींनो फराळ करायला. बघा आमच्या दिदूबाईनं आज बनवली बटाट्याची भाजी अशी, आणि तिने पहिल्यांदाच दसम्या बनवल्या. बघा कशा बनवल्या दसम्या, अशी बनवल्या दसम्या. आज पुत्रदा एकादशी. आणि इकडे खाती आमची पिल्लूबाई वरण भात.
आज पुरींनी दसम्या केल्या, बटाट्याची भाजी केली आहे. या तुम्ही सगळेजण फराळ करायला. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचं.